चला आज आपण बनवूया बटाटा वडा. बटाटे बॉईल करून झालेले आपले छान. आपण त्यांना आता साफ करून घेऊया. मिरची, अद्रक, लसूण आपण हे वाटून घेऊया. चला आता कढई ठेवून ऑइल टाकूया कढईमध्ये. ऑइल तापले त्यामध्ये मोहरी टाकूया. जिरं पण टाकूया. जिरं पण थोडंसं छान होऊया. कढीपत्ता टाकूया. ऑनियन टाकूया. व्यवस्थित छान त्यांना फ्राय करूया ऑनियन. आता आपण वाटलेलं वाटण टाकूया. आपण हळद टाकूया थोडीशी. व्यवस्थित मिक्स करून घ्या हळद. कोथिंबीर पण टाक. बॉईल केलेले बटाटे टाकायचे आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं सर्व छान. बघा रेडी आहे आपली बट बटाट्याची चटणी. मीठ टाकूया वरतून थोडंसं चवीनुसार. बघा रेडी आहे बटाट्याची चटणी आपली. चला मग आता आपण बेसन मिक्स करून घेऊया. बेसन पीठ घेतले, त्यामध्ये ओवा टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया. छान हातानेच पाणी टाकून मिक्स करून घेऊया. बघा रेडी आहे आपलं बेसन पीठ पण मिक्स करून घेतले छान.
चला आता कढई ठेवूया ऑइल टाकून. कढई छान तप तेल छान तपलेलं आहे. त्याचे गोडे बनवून घेऊया बटाट्याचे चटणीचे. बघा, वडे तळून घेऊया छोटे छोटे छान. छान थोडेसे ब्राऊन होऊ द्यायचे, जास्त रेड रेड नाही होऊ द्यायचे. बघा कसं झाले आपलं बटाटावडा. तुम्ही पण करून बघा घरी ही रेसिपी, साधी आणि सोपी घरच्या पद्धतीने. रेडी आहे आपला बटाटावडा. या बटाटावडा खायला. कसा वाटला बटाटावडा कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.